माझ्या vk nerpi या चॅनलसमोरील सबस्क्राईब बटन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर असलेले बेल आयकॉनसुद्धा टच करा, जेणेकरून आपल्या एरियामधील नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.
यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई जिजाऊ, आई रमाई, आई अहिल्यादेवी यांना सगळ्यांना अभिवादन करते, नमन करते. आदरणीय मंचवर उपस्थित आमचे आदरणीय पूजनीय आमचे पवार साहेब, पवार साहेबांना एकच मी विश्वास देऊ शकते, ज्या पद्धतीने सुप्रियाताई पूर्ण महाराष्ट्राचे प्रश्न लोकसभामध्ये मांडत असतात, तसंच आपली एक मुलगी समजून आणि या जिल्ह्याची सून समजून मी तिथे जाऊन माझ्या जिल्ह्याचा एकूण एक प्रश्न सुप्रियाताईला माझ्या डोळ्यासमोर ठेवून मी त्या पद्धतीने लोकसभामध्ये जाऊन आणि आपलं मान कधीही मी खाली तिथे होऊ देणार नाही. जे विश्वास आपण माझ्यावर दाखवलं आणि ज्या पद्धतीने तुम्ही मला आशीर्वाद दिला ते नक्की तिथे जाऊन लोकसभामध्ये लोकांनी विचार केला पाहिजे की पवार साहेबांनी कोणते असे व्यक्तीला तिथे पाठिंबा दिला आणि त्याच्या सोबत उभे राहिले. तसेच सुप्रियाताई सारखं तळमळीने आणि प्रेमाने आणि इमानदारीने मी माझ्या जिल्ह्याचे, माझ्या महाराष्ट्राचे विचार आणि प्रश्न त्या लोकसभामध्ये जाऊन मी नक्की मांडणार आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला मनापासून आणि जेवढेही एक आई वडील जन्म देत असतात आणि एक दुसरे आई वडील असतात ज्यांनी जीवनदान दिलं 2014 मध्ये, तेवढी ताकदनी तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिल्या, मला आशीर्वाद दिला आणि त्याच पद्धतीने यावेळी परत तुम्ही सगळ्यांचे ऐकून सगळ्यांच्या हिशोबाने मला पाठिंबा दिला, त्याच्यासाठी मनापासून आणि शब्द देऊ शकत नाही, आभार मानण्यासाठी शब्दात एवढे शब्द नाही तोंडात की मी तुमचा आभार मानू शकते, पण नक्की कामाची रूपाने महाराष्ट्रामध्ये एक दुसरी सुप्रियाताई सारखी पवार साहेबांची मुलगी म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक झेंडा मी नक्की पवार साहेबांना उचलून त्या लोकसभामध्ये करून दाखवेन, एवढा विश्वास मी आदरणीय पवार साहेबांना मी देते. ऑनरेबल आमचे पवार साहेब श्री अरुणभाई गुजराती, देवीसिंगजी शेखावत साहेब काका आमचे, श्री हर्षवर्धनजी देशमुख आमचे काका, ज्यांनी मनापासून आमची परेशानी काळ इलेक्शनचा कसा असते ते समजून प्रत्येक कार्यकर्त्यांना समजून देण्याचं काम आमचे आदरणीय हर्षवर्धनजी देशमुख साहेबांनी केलं. शरद तसरे काका ज्यांनी मला 2013 पासून आशीर्वाद एक सुनी म्हणून या जिल्ह्यासाठी आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे राहण्याचं काम आमचे केलं, आमचे तसरे काका, श्रीमती वसुधाताई देशमुख ज्यांनी चांदूर अचलपूरमध्ये विधानसभा आणि राज्यमंत्री आणि गाजील मिनिस्टर असताना त्या मतदारसंघाचं काम ज्या हिशोबाने केलं, आमची अशी वसुधाताई देशमुख, अनिल भाऊ देशमुख, माजी मंत्री साहेब, तुमच्या अजूनही आठवते मला अनिल भाऊ, मागे ज्या पद्धतीने तुम्ही माझ्यासाठी फिरल्या तेव्हा असं तुम्हाला पाहून असं वाटत नव्हता की एक मंत्री माझ्यासाठी एवढा तळमळी आणि तुमचा प्रेम जे आपल्या पक्षासाठी आहे ते एक एक मिनिटात आणि एक एक सेकंदामध्ये तुमच्या शब्दामध्ये तेव्हाही माहीत पडत होता आणि आजही त्या पद्धतीने तुम्ही माझ्यासाठी उभे आहे, म्हणून तुमच्या मनापासून धन्यवाद करते अनिल भाऊ देशमुख, बाळासाहेब, श्री बाळासाहेब, श्री संदीपजी बाजोरिया दादा, सुनील भाऊ वराडे या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आमचे मोठे दादा बबलू भाऊ देशमुख दादा, काल मी कॉन्फरन्स ऐकला, कॉन्फरन्स बद्दल ऐकला, कारण की मी चांदूर मध्ये होती आणि तुम्हाला मी सतत ते 5 दिवसांनी फोन लावत होती, पण मी लहान कार्यकर्ता आहे, मला माहित आहे तुम्ही काय माझे फोन उचलले नाही, मोठे लोक बिझी असतात. आणि तुम्ही तेव्हाही महफिलमध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलत असताना तुम्ही एक शब्द बोलले आणि त्या पत्रकारांनी मला फोन करून सांगितलं की बबलू भाऊनी म्हटलं की माझा एकही काँग्रेसचा व्यक्ती कार्यकर्ता जर विरोधात काम केला तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन. तेवढे शब्द माझ्यासाठी खूप महत्वाचे आहे आणि ती मी नेहमी आठवून ठेवणार आहे, कारण की ज्या मनापासून ज्या तनापासून तुम्ही काम करत आहे, मी नसतानाही तुम्ही गावागावात फिरून माझ्यासाठी आघाडीचे प्रचारासाठी फिरत आहे, ते मी नक्की आठवून ठेवीन. आणि जेव्हाही जेही उमेदवार आमचे UPA आघाडीचे उमेदवार बनेल त्याच्यासाठी जसं मी माझ्यासाठी मेहनत करत आहे तेवढी ताकदीने प्रत्येक उमेदवारासाठी या मैदानात उतरून त्या उमेदवारासाठी मी काम करीन आणि ते UPA आघाडीसाठी काम करीन, एवढा विश्वास मी बबलू भाऊंना देते. सुरेखाताई ठाकरे, राजकुमार पटेल, केवळरामजी काळे हे दोन्ही माझे शेर आहेत, कारण की एकला शेर म्हटलं तर दुसरा नाराज होते, म्हणून हे दोन्ही पंजा मारणारे शेर आमचे पूर्ण मेलघाटमध्ये आहे, कारण की मेलघाटमध्ये कमजोर व्यक्ती टिकू शकत नाही, म्हणून हे दोन्ही ताकदवर आहे. यावेळीस गेल्या वेळीस या लोकांनी माझ्यासाठी एवढं काम केलं की 30,000ची लीड पवार साहेब मेलघाटमध्ये मला 30,000ची लीड फक्त या दोन माणसांनी मला आणून दिली होती आणि या दोन्ही माणसाची मेहनत होती की पूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त लीड मला कुठे भेटली असती तर ते फक्त मेलघाटमध्ये. आणि यावेळीही सगळे कॉम्पिटिशन मध्ये लागले आहे की माझा नंबर, माझ्या मतदारसंघाचा नंबर पहिला लागला पाहिजे, सगळ्यात जास्त लीड Navnit rana आमच्या मतदारसंघामधून भेटलं पाहिजे. पण मला आजही विश्वास आहे सगळ्यात जास्त लीड जर कोणाला कुठेही मला भेटली तर सगळ्यात पहिला मतदारसंघ मेळघाट आजही सगळ्यात जास्त लीड मला देईल, एवढा विश्वास मला या दोन्ही माणसं आणि माझे मोठे भाऊ आहे आदरणीय आमचे राजेंद्रजी महल्ले, शहराचे शहर अध्यक्ष आमचे राजेंद्र भाऊ महल्ले, मोठे दादा, काही विषय असतात बाजूनी ठेवून यावेळीस परत या 2-4 दिवसांनी परत त्यांनी आपलं पक्षाबद्दल निष्ठा बाहेर काढून बाहेर ते निघाले असे राजेंद्र भाऊ महल्ले, चंद्रदासजी इंगोले, रफिक शेख, किशोरजी बोरकर, संगीताताई ठाकरे आणि कांचनताई गावंडे आणि सगळ्यांचे नावं घेणं, नानक अंकल, सगळ्यांचे नावं घेणं एवढं शक्य नाही, पण रामेश्वर भाऊ आमचे मोड दादा आणि बाळासाहेब बळवंत वानखडे दादा, आमचे सुधाकर भाऊ आणि युवकांचे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आमचे दादा, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद करते. आणि सपनाताई, आशिष भाऊ, ढोकेताई, सगळे पक्षांचे मोठे पदाधिकारी, सगळ्यांचे तोंडी माझं नाव मला पाठ आहे, म्हणून सगळ्यांना मी सगळ्यात बोलण्याच्या आधी मी माझे जिल्ह्याचे प्रश्न इथे नक्की मांडणार आहे. सगळ्यांनी वरचे देशाबद्दल बोलले, मी एवढी मोठी नाही की मी देशाचे राजकारण बोलू शकते, पण एवढा खरा आहे की मी माझे जिल्ह्याचे प्रश्नासाठी इथे बोलू शकते. एक कार्यकर्ता समजून ज्या पदासाठी मी लढत आहे त्या पदाची इमानदारीने कसे मी मुद्दे लोकसभामध्ये मांडले पाहिजे त्याच्यासाठी मी इथे नक्की बोलेन. फार्मर्सच्या शेतकऱ्यांच्या तुम्ही आता त्यांचे भाषण ऐकले, ज्याचे भरोसे पूर्ण देश जगत आहे तो असा शेतकरी राजा आहे. जर एकही गावामध्ये आपण गेले ते आज शेतकऱ्यांची परिस्थिती कशी आहे, जसा रेल्वेचा एक वेगळा बजेट निघतात, पवार साहेब तुमच्यासमोर बोलणं मी एवढी मोठी नाही आहे, पण माझी इच्छा आहे की जसा रेल्वेचा एक वेगळा बजेट रेल्वेच्या पूर्ण देशासाठी दरवर्षी निघत असते, तसंच माझे शेतकरी आणि शेतमजदूरांचा एक वेगळं बजेट या लोकसभामध्ये निघाला पाहिजे, त्याच्यासाठी मी तिथे आवाज उचलणार आहे. अरे एखादी ट्रेन जर जिल्ह्यात नाही आली तरी चालेल, पण माझा एखादा शेतकरी जर सुखी राहिला नाही तर हा देश सुखी राहू शकत नाही. म्हणून सगळ्यात पहिले जर मला आवाज उचलायची आहे तर मी शेतकरी आणि शेतमजदूरांसाठी तिथे आवाज उचलणार आहे. त्याच्यासाठी जेवढाही मला अभ्यास करून जावं लागेल, सुप्रिया ताईची प्रेरणा घेऊन, आपल्यासोबत बोलून, आपली प्रेरणा घेऊन मी नक्की तिथे आवाज उचलण्यासाठी माझी तयारी मी केलेली आहे. अमरावती हा असा एक जिल्हा आहे जिथे शिक्षणासाठी मोठे कॉलेजेस आहेत, कारण की भाऊसाहेब पंजाबराव देशमुख साहेबांनी जेव्हा ते मंत्री होते, शेतकऱ्यांचे सगळ्यात पहिले कृषी मंत्री जर कोणी असाल तर ते आमचे जिल्ह्याचे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख होते. आणि या जिल्ह्यामध्ये त्यांनी शिक्षणाची सगळ्यात मोठी पायरी जर कोणी ठेवली असेल तर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख साहेबांनी ठेवली. आणि त्याच्यानंतर मला तुम्ही एक आशीर्वाद मला पवार साहेबांकडून पाहिजे, जशी आपण बारामतीमध्ये प्रत्येक युवकांना रोजगार कसा भेटला पाहिजे, चांगलं शिक्षण त्यांना कसं भेटलं पाहिजे, माझी baramati हा स्वर्गासाठी कशी झाली पाहिजे, थोडा आशीर्वाद माझे पाठीशी द्या, कारण की माझी तयारी आहे. baramati जशी पवार साहेबांनी घडून आणली आणि बनवून आणली आणि प्रत्येक युवकांना तिथे त्यांची प्रयत्न केला की त्यांना रोजगार मी कसा देता येईल, त्याच्यासारखं मला माझे amaravati माझे युवकांसाठी माझी amaravati baramati सारखं केला पाहिजे, त्याच्यासाठी तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी पाहिजे. अनिल भाऊ, आपण बोलल्या की निराधाराचा हा प्रश्न सगळे गरिबांचे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. सरकार म्हणते मी करोडाचे रोड बांधले, मी करोडाचे ब्रिज बांधले, मी सगळं काही केलं. अरे मला सांगा, राज्य सरकार 400 रुपये, केंद्र सरकार 200 रुपये असा मिळून 600 रुपये निराधारांना देत असते. तुम्ही करोडाचे रोड बांधतात, पण ज्या व्यक्तीला जीवनामध्ये आधार नाही असे व्यक्तींसाठी तुम्ही काय करत आहे? त्यांच्यासाठी या मैदानात उतरली आहे की प्रत्येक निराधार व्यक्तींना महिन्याचे 2000 रुपये या सरकारकडून भेटले पाहिजे. मग राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा जेवढाही याच्यामध्ये वाटा असेल, प्रत्येक सरकारने निराधार व्यक्तींना माझे महाराष्ट्राचे प्रत्येक निराधार व्यक्तींना कसा मजबूत केला पाहिजे त्याच्यासाठी मी तिथे जाणार आणि त्याच्यासाठी माझी तयारी आहे. आज एअरपोर्टचा विषय, सगळे म्हणतात तिथे रोजगार नाहीये, सगळे म्हणतात तिथे रोजगार येत नाहीये. अरे जेवढे MIDC मध्ये कारखाने आहे ते सुद्धा बंद पडत आहे. हा खासदाराला विचारा, तुम्ही म्हणता तुम्ही अनुभवी आहे, तुम्ही माझे समोर उभे राहा, माझे फक्त माझे जिल्ह्याचे 5 मोठे प्रश्नाचं उत्तर द्या, मी माझी उमेदवारी मागे घेईन. जर त्यांनी चांगला प्रश्नाचं उत्तर दिलं तर मी माझी उमेदवारी मागे घेण्यासाठी तयारी आहे. एअरपोर्ट जेवढेही आमदारांचे जिल्ह्याचे आहे, जेवढेही या मतदारसंघाचे आमदार आहे, त्यांनी स्टेटमध्ये एअरपोर्टची क्लिअरन्स आणि सगळं काही इथून सँक्शन झालेलं आहे, फक्त केंद्रामध्ये तो एअरपोर्टचा मुद्दा अटकला आहे. आणि या व्यक्तीने गेल्या 10 वर्षापासून एकही प्रश्न माझे जिव्हाळ्याचं आणि माझे जीव अमरावती जिल्ह्याचे लोकांचा एकही प्रश्न, अमरावती एअरपोर्टचा प्रश्न एकही दाम मांडला नाही. आणि जर मी खासदार झाली तर मोठे शब्द नाही, प्रत्येक ती काम मी करेन, प्रत्येक तो प्रश्न मी तिथे मांडेन की माझे जिल्ह्यामध्ये माझे खासदार झाल्यावर 1.5 वर्षामध्ये माझा एअरपोर्ट आणि इथे एरोप्लेन लँड कशा होईल त्याच्यासाठी जिव्हाळ्यापासून मी काम करेन. एअरपोर्ट हा महत्वाचा प्रश्न आहे. एअरपोर्ट जर नाही आला तर इथे मोठे उद्योगपती येऊ शकत नाही. पवार साहेब, यवतमाळमध्ये बाजूलिया दादा आहे, यवतमाळमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, अकोलामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, पण माझे जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी ज्या जिल्ह्याला रिप्रेझेंट करते असे खासदारांनी एकही प्रश्न त्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी तिथे अजूनही मांडला नाही. यवतमाळ आमच्यापेक्षा अजूनही मागं आहे, अकोला आमची अमरावतीपेक्षा अजूनही मागं आहे, पण तिथे जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येऊ शकते ते माझी अमरावतीमध्ये अजूनपर्यंत गव्हर्नमेंट मेडिकल का नाही आलं? कारण की जेव्हा All India Institute of Medical Sciences जेव्हा नागपूरसाठी सँक्शन झाला त्याच्या आधी प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन मी एक तासाचा लेक्चर घेतलं की All India Institute of Medical Sciences म्हणजे काय आणि हिची काय गरज आहे. कारण की भारतामध्ये जिथे जिथे एम्स नावाचं मोठं हॉस्पिटल, रिसर्च सेंटर आणि हॉस्पिटल जिथे असलं ते पूर्ण देशाचे तो मॅपमध्ये प्रत्येक मोठ्या स्थानामध्ये ते देत असते. अरे आमचा लोकप्रतिनिधी एवढा गेलेला आहे, एवढा निकम्मा आहे की ते तिथे प्रश्नही एकही मांडला नाही की जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाही आलं तर एम्स सुद्धा लढलं पाहिजे, जर एम्स नाही आली तर ॲटलीस्ट रिसर्च सेंटर ते आमच्या अमरावतीमध्ये अजूनपर्यंत आला पाहिजे होता. त्याच्यासाठी प्रश्नासाठी काहीच मांडत नाही. अमरावती सोबत जिव्हाळा नाही. पवार साहेब गेल्या 10 वर्षापासून ते आमच्या जिल्ह्याचे खासदार आहेत, आपल्याला प्रत्येक गोष्टी माहीत आहे. त्यांनी बँकेमध्ये, सिटी बँकेमध्ये किती मोठा घोटाळा केला. त्यांचा रक्त या जिल्ह्याचं नाही, त्यांचा नाता या जिल्ह्यासोबत नाही, ज्यांचं घर या जिल्ह्यामध्ये नाही, ते ज्याच्या मतदान सुद्धा या जिल्ह्यात नाही. गेल्या 10 वर्षापासून त्यांनी आपला मतदान नोंदणी इथे केली नाही. अजूनही त्यांचा ऍड्रेस जर विचारलं तर कांदिवलीचा, अजूनही मतदार यादीचा भाग क्रमांक जर विचारलं तेही सुद्धा मुंबईचा आहे. म्हणून माझ्या जिल्ह्याच्या लोकांना माझी एकच विनंती आहे, हा सीट माझी नाही आहे, हा सीट पवार साहेबांची आहे. हा मी उभी नाही आहे, हा सीटवर पवार साहेब उभे आहे. कारण की ज्या ज्या लोकांना पवार साहेबांनी तिकीट दिली आहे यावेळी सगळे सीट त्यांना खूप महत्वाचे आहे. कारण की दिवसाच्या रात्र आणि रात्रीची दिवस आणि रक्ताच्या एक एक पाणी मी या जिल्ह्याच्या प्रत्येक गोष्टीसाठी दिले. कुठे आग लागली, कोणाला मदतची गरज, कोणाचं हॉस्पिटलचं काम, कुठे मेळघाटमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये असे कोर एरियामध्ये मी पोचली जिथे आजपर्यंत तिकडचे आमदार आणि खासदार ते कधी नावही त्यांनी ऐकलं नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती राहील की येणाऱ्या काळामध्ये आपण ज्या पद्धतीने लढत आहोत, देशासाठी भांडणाऱ्यासाठी हा मोठे नेते सगळे आहे, पण मी माझं घर जर स्वच्छ नाही ठेवलं तर मी देशाची गोष्ट करू शकत नाही. माझं घर, माझे घराचे लोक, माझा परिवार हा सुखी राहिला पाहिजे, त्याच्यासाठी मी तिथे प्रश्न मांडणार आहे. आणि म्हणून सगळे नेत्यांना माझी विनंती आहे, पवार साहेबांना माझी विनंती आहे की आपण आपल्या वतीने या सगळे कार्यकर्ता जोमाने यावेळी जुळले आहे, कारण की मागे जे चुका होत्या ते सगळे बाजूनी ठेवून यावेळी प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक नेता स्वतः उमेदवार आहे, स्वतः उमेदवार आहे म्हणून ते लढत आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करते, माझा विचार ना करताना पवार साहेबांना एक एक सीटचा, एक एक खासदाराचे महत्व त्यांना विचारा, कारण की स्वतः उमेदवारी ना घेताना त्यांनी पार्थ पवारला उभा केला आणि सुप्रियाताई आहे आणि तिसरी सीट जर कोणती असेल त्यांची जवळची ते मला वाटते ते आम्ही असो, कारण विदर्भामध्ये एकच सीटला त्यांनी पाठिंबा दिला. आणि इकडे पवार साहेब आपल्याला सांगते, माझा अनुभव, हा काही शिवसेनाचा गड नाहीये, हा जिल्हा शिवसेनाचा गड नाहीये. आमचे लोक जर ताकदीने उतरल्या तर शिवसेनाचे डिपॉझिट जप्त करण्याची या लोकांमध्ये ताकद आहे. हा नेहमी हा कॉन्स्टिट्यूशन माझी अमरावती जिल्हा, हा जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादीला मानणारा जिल्हा आहे, हा जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादीचे विचारावर चालणारा जिल्हा आहे. इथे फक्त आपले लोक कुठे ना कुठे कमी पडले होते म्हणून हा जिल्हा त्या शिवसेनासोबत गेला. पण यावेळी आमचे प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक गावाचे मेंबर आणि पदाधिकारी ते जागले आहे, ते बाहेर निघाले आहे की हा सीट आणाच लागते. आणि तुम्हाला मी एक माझ्याकडून एक विनंती आणि एक विषय सांगेन की मी खालच्या राजकारणामध्ये काही कधी इंटरफेअर कोणामध्ये करणार नाहीये. जिथे UPAची आघाडी असेल तिथे मी तुमच्यासोबत उभी राहीन, जिथे आपल्याला माझी गरज पडेल मी तिथे तुमच्यासोबत उभी राहीन. फक्त खासदार आणि त्याच्यानंतर खासदारकीचे प्रश्न एवढंच माझ्यापर्यंत राहील आणि त्याच्यानंतरचा कोणताही विषय मी कधीही इंटरफेरन्स करीन नाही. आणि सगळे आदरणीय मंचाला एवढीच विनंती करीन, सगळ्यांपेक्षा मी खूप लहान आहे. हा पहिल्यांदा असन की पवार साहेब 27 वर्षामध्ये पहिल्यांदा पदावर बसल्या आणि पहिल्यांदा ते राज्यमंत्री झाल्या. मागे जेव्हा 2014 मध्ये मी उभी होती तेव्हा मी 28 वर्षाची होती आणि तेव्हा मलाही असं वाटत होता की मी निवडून येईन आणि त्या लाटेमध्ये आपण 3.5 लाख मतं घेतले होते. आणि यावेळी 5 वर्ष दिवसाच्या रात्र आणि रक्ताचा पाणी केलाय, ते यावेळी कोणी इथे जर आला, अरे किती हवा जरी असली पूर्ण देशामध्ये, पण माझे अमरावतीमध्ये कोणाची हवा चालू शकत नाही, कारण की अमरावतीचे यावेळी कार्यकर्ता प्रत्येक व्यक्ती दिवस रात्र करत आहे आणि हा सीट पवार साहेबांच्या हाती सोपवून देऊ आणि जसा पवार साहेबांचा आदेश असेल त्या हिशोबाने आम्ही पुढची राजनीती आणि पुढचं भविष्य त्यांचेच अनुसार आणि त्यांच्या आदेशाच्या खाली आम्ही करणार आहे. एवढीच विनंती तुम्हाला सगळ्यांना करेन. आणि या सरकारने म्हटलं अमरावती स्मार्ट झाला पाहिजे, पण धारणीमध्ये अजूनही कनेक्टिव्हिटी नाही आहे. हे म्हणतात अमरावती हा स्मार्ट जिल्हा झाला पाहिजे. अरे माझे अमरावतीच्या लोकांना स्मार्ट करायची गरज नाही, शेतकऱ्यांच्या परिवाराला स्मार्ट करा. धारणीमध्ये टावर पोचून द्या, धारणीमध्ये रोड पोचून द्या, तिथे पाणीची सुविधा करून द्या. अरे कुपोषण म्हणता, कुपोषणासाठी तुम्ही एवढे मोठे मोठे निधी पाठवता, त्याच्यासाठी तुम्ही काय करता? जिथे तुमचे स्मार्टनेसची गरज आहे तिथे तुम्ही स्मार्ट काम करून दाखवा आणि मग तुम्ही आम्हाला सांगा की अमरावती हा स्मार्ट झाला पाहिजे. जेवढेही विषय तुम्ही मांडले, जेवढेही तुम्ही आश्वासने तुम्ही दिले, माझ्या जिल्ह्यामध्ये एकही पूर्ण झाला नाही. आणि तुम्ही सगळ्यांना एकच विनंती करीन, सगळे मोठे लीडर, सगळे मोठे नेते, सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की यावेळी कोणाला मी जर आवडली नाही, कोणाला माझी उमेदवारी जरी आवडली नाही, तर सगळ्यांनी पवार साहेबांसाठी, काँग्रेस पार्टीसाठी, RPI साठी, त्यांच्यासाठी तुम्ही काम करा इमानदारीने. हा जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या विचारावर चालणारा जिल्हा आहे, हा शिवसेनाचा गड नाही आहे. एवढा जर आपण समजलो तर पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी, प्रत्येक गोष्टी या जिल्ह्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीमध्ये आपण आणू शकतो. म्हणून तुम्हाला विनंती करेन, काही चुकला ते लहान समजून मला माफ करा, पण काही आवडलं आणि नाही आवडलं तरी मला तुम्हाला प्रत्येक व्यक्तींच्या आशीर्वादाची यावेळी गरज आहे, कारण की हा माझी लढाई नाही, पवार साहेबांची लढाई आहे, हा काँग्रेसची लढाई आहे. म्हणून तुम्ही सगळे माझे पाठीशी राहाल एवढीच अपेक्षा तुम्हाला करते. रवी भाऊ, रवीजी भाऊ सगळ्यांचे, रवीजी म्हणजे रवीजी, जसं आपण तळमळीने काम करत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पार्थ पवार नंतर जर फिमेलमध्ये जर आपण पाहिलं, सगळ्यात यंगेस्ट फिमेल जर कोणती उमेदवार असेल तर ते अमरावतीमधून आहे. सगळ्यात यंगेस्ट फिमेल इन महाराष्ट्र जर कोणी म्हणत असेल ते अमरावतीला रिप्रेझेंट करण्यासाठी मी माझी तयारी केली आहे. तर म्हणून आपली मेहनत, ऊपरवाला भी सब देखता है, ऊपरवाला इस बार मेरे साथ है. किती गोड माझे चिन्हामध्येही जरी झालं तर यावेळी मशीनवर चिन्ह हा पाना, नंबर हा 12. अरे माझ्यापेक्षा लोकांना काळजी आहे की नवनीत राणाचा चिन्ह बदलला, अरे नवनीत राणा त्याचं चिन्ह का नाही भेटला, हे लोकांना काळजी पडून आणि त्या मशीनावर यावेळी उमेदवाराची फोटो सुद्धा आहे. जर आपण सांगत असताना आपले लोकांना हे सांगावं, जर चिन्ह नाही माहीत पडलं तर 12 नंबरची बटन आठवून ठेवा. जर बटन आपण विसरलो तर नक्की नवनीत राणाचा चेहरा हा विसरण्यासारखा नाही आहे. मी कुठे ना कुठे माझ्या जिल्ह्याच्या लोकांच्या मनात मी कुठे ना कुठे स्थान माझ्यासाठी एक निर्माण केलं आहे. आणि एवढंच मी बोलते आणि सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद करते आणि तुम्ही सगळे माझे पाठीशी राहील एवढी अपेक्षा तुमच्याकडून करते. धन्यवाद. आणि UP आघाडी प्रत्येक पक्षाच्या मनापासून आभार व्यक्त करते आणि माझे शब्द चुकले असेल तर मला माफ करा, पण नक्की मला आशीर्वादची गरज तुमचे प्रत्येक व्यक्तींकडून आहे. एवढंच बोलते, धन्यवाद.